दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये सतरा जिल्ह्यांचा चारशे पंच्याण्णव कोटी रुपयाचा प्रस्ताव आमच्याकडे आलेला होता त्याच्यानंतर पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एनडी चे निकष लावून त्याच्यानंतर याच्यावरती मदत करावी आणि जिल्हाधिकाऱ्यांकडनं परत प्रस्ताव मागवावे हा एक निर्णय झाला त्याच्यानंतर नऊ जिल्हे ज्यावेळी आमच्या लक्षात आलं की बाकीचे जिल्हे सुद्धा राहिलेले आहेत त्या परत ऍडिशनल नऊ जिल्हे म्हणजे सतरा प्लस नऊ अशा एकूण जिल्ह्यांचा प्रस्ताव हा शासन स्तरावर आला आणि त्याच्यानंतर तो कृषी विभागाच्या परभणी कृषी विद्यापीठाकडनं एनडी निकष तपासून तो आता जिल्हा अधिकाऱ्यांकडे पोहोचलेला आहे मी आपल्याला अध्यक्ष महोदय सभागृहाला हे सांगू इच्छितो की हे सगळे निकष तपासले गेलेले आहेत जिल्हाधिकाऱ्यांकडनं परत एकदा त्याची मागणी मदत पुनर्वसन विभागाकडे आल्यानंतर ती ताबडतोब वितरित केली जाईल अध्यक्ष महोदय सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी ने जो प्रश्न विचारलेला आहे सन्माननीय विरोधी पक्ष नेते या शासनाने शेतकऱ्याच्या प्रति आतापर्यंत चांगलीच पावलं उचललेली जवळपास पंधरा हजार सहाशे चोपन्न कोटी रुपये आतापर्यंत मंजूर केलेले आहेत त्याच्यापैकी जवळपास तेरा हजार कोटी रुपयाचं वितरण सुद्धा वाटप सुद्धा झालेलं आहे अध्यक्ष महोदय या बाबतीमध्ये आपण विचारलेला स्पेसिफिक जो प्रश्न आहे त्याच्या बाबतीमध्ये एनडीव्ही आय चे निकष लावून मी तुम्हाला स्पष्ट कल्पना दिलेली आहे की जिल्हा अधिकाऱ्यांकडनं जेवढी आमच्याकडे डिमांड येईल तेवढी वितरित केली जाईल की सातशे आठो असो किंवा पाचशे असो